नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आज आपण तीन वर्षानंतर अशा एका ठिकाणी आलेलो आहोत की जिथला व्हिडिओ मी तीन वर्षांपूर्वी केला होता आणि तुमच्यापैकी बरेच जण तो व्हिडिओ बघून आपल्या कुटुंबात सहभागी झालेले आपले सबस्क्रायबर्स झाले होते, कारण तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता, मिलियन्समध्ये त्याचे व्ह्यूज झाले होते. त्याच ठिकाणी आज परत एकदा आलेले आलेले आहे आणि त्याची कारणं दोन आहेत. एक तर अ, ते असं ठिकाण आहे जे मला खूप आवडतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या संदर्भातल्या माझ्या काही जुन्या आठवणी आहेत. तर त्याचा एक लेख मी लिहिला होता, तोही अगदी अ, तीन चार वर्षांपूर्वी, तो सुद्धा मला तुम्हाला वाचून दाखवायचा आहे. तर बघूयात आपण कुठे आलोय. जस्ट गाडी पार्क केली आणि तुम्हाला थोडासा अंदाज यावा म्हणून दाखवते. आठवतंय का तुम्हाला काही? तर हे आहे farmersmarket. तुम्ही जर आपले नियमित अ, प्रेक्षक असाल तर तुम्हाला नक्कीच ही जागा आठवलेली असणार आहे. आणि तो निळ्या रंगाचा मडी टायगरचा फूड ट्रक, तिबेटियन मोमोजचा स्टॉल दिसतोय. या सगळ्यांशी आपण गप्पा मारल्या होत्या. इथे जे शेतकरी अ, आपल्या भाज्या विकायला येतात, फळं विकायला येतात, त्यांच्याशी सुद्धा आपण बोललेलो होतो त्या व्हिडिओत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. एक बाग आहे आणि या बागेत दर गुरुवारी समरमध्ये हा बाजार भरतो. चला आता खाली जाऊन फिरूयात. नेहमी इथं आल्याला मला पहिलं इथलं काय आवडतं, काय बघावंसं वाटतं, तर ही इथली फुलं. दुपारी तीन ते संध्याकाळी सात असं याचं टायमिंग असतं या मार्केटचं. आत्ता सहा वाजलेत. आधी अँडीला भेटायला गेलाय आवी. आपल्याला इथं वेंडर्स दिसत असतील, हे सगळे शेतकरी असतात. त्यांच्या शेतातल्या भाज्या, फळं किंवा अ, असे काही स्मॉल बिझनेस ओनर सुद्धा असतात. ते त्यांच्या शेतातल्या, ते त्यांचे अ, त्यांचं जे काही प्रोडक्ट आहे ते विकायला इथं आलेले असतात. अँडी खूप बिझी असं दिसतंय, खूप लाईन आहे ट्रक समोर. काय झालं आज इथं वेगळं काहीतरी आहे का? हो, आज इथं क्राफ्ट सुद्धा आहे. मस्त, हे कधी बघितलं नाहीये मी इथे. तुला काय करायचंय का कर. त्यांनी पेपर प्लेट दिली आहे, त्याचे दोन भाग केलेले आहेत आणि ते रंगवायला दिलेत मुलांना. त्याला परत ते झिरमुळ्या वगैरे लावणार. असं आहे हे क्राफ्ट. बिल्ब क्राफ्ट करतोय तोपर्यंत इथं काका काकू भेटलेत मला आणि ते आपले सबस्क्रायबर आहेत. आम्हाला त्यांना सुद्धा आणि मला सुद्धा इतका आनंद झालाय ना की बस.
दिवसात झालं जून मध्ये आलेत आई बाबा, जून मध्ये आले, कारण नंतर थांबता येत नाही ना उन्हा- थंडी.
जून मध्ये आले. नाही, आणि नंतर थंडी.
भरपूर असते माहिती.
बिल्वचं क्राफ्ट करून झालं. आणि कुठे गेलं ते क्राफ्ट? क्राफ्ट कुठे गेलं? त्यात ठेवलंय का? ओके. हे बीबी क्यू हे सुद्धा मला वाटतं आम्ही इथले बरेचसे स्टॉल ना आधीचेच आहेत ना, तीन वर्षापूर्वी होते तेच. आम्हीच मध्ये का आलो नव्हतो मला काही कळलं नाही. मला वाटतं आम्ही चासकाच्या farmersmarketला तेव्हा फिरलो होतो. हे तिबेटियन मोमोजवाले यांच्याशी हिंदीत गप्पा मारल्या होत्या, कारण ते हिंदी बोलतात आणि त्यांचा भारतात जन्म झालेला होता. ही कांद्याची पात आहे का? एवढे मोठे मोठे?
हा, पण आपण नाही खाल्ली सारखी.
You too. Thank you. Two trays for nine dollars.
हा, बीटरूट्स आहेत.
Two for nine.
शेपू आहे आवी.
Two bucks each, guys.
शेपू बघू का?
We got twenty minutes left in the thirty minutes left in the market. I got two for nine dollars on the table, two bucks each on the bottom there, except for the beets.
घ्यायचे का?
नको मला, मी कांद्याची
हे कांद्याची पात
Yep, two bucks each for the herbs, everything
पात
two bucks घे, चांगलं आहे.
down. Yep.
दोनच्या मनाने खूप मोठी आहे ना.
चांगली आहे. ठीक आहे, दोन डॉलरला आहे. हे धर, तू तू Camera पकड, मी हे करते.
Guys, I got a good deal. Two trays for nine dollars or six dollars each.
सिलेंट्रो पण बघ पाहिजे का?
All my stuff on the bottom here is two bucks each, except for the beets. Beets are part of the two for nine.
पुदिना पण छान आहे.
पुदिना नको.
Two bucks. Yep, everything is two bucks down there. From the green onion all the way down is two dollars.
एवढंच पाहिजे?
Two dollars?
एवढंच पाहिजे गौरी?
हा हा, मला
You guys don't want any trade?
बघ ना अजून पुदिना वास बघ ना, छान येते.
कांद्याची पात.
For six dollars each?
Thank you.
Thank you.
Okay, all right.
आणखी काय म्हटलंस तू?
पुदिना खूप छान होता म्हटलं.
Two for nine dollars, guys. Everything for a dollar.
Okay, तुला कुठल्या पाहिजे? तुला कुठली पाहिजे? हेल्थी पाहिजे?
That look weird? Is it? It. Did you see the thing on the front of it though? Perfect. Three, yeah.
Thank you.
Thank you.
झाडं, मशरूम, बापरे, काय काय इकडे बऱ्याच काय काय गोष्टी आहेत. आईस्क्रीम. आणि मग आपण फिरून आवी तिकडून जाऊयात. ओके, हे नवीन सुरू झालंय.
डम्पलिंग्स.
डम्पलिंग्स आहेत का? चिकन डम्पलिंग खायचंय का तुला?
हम्म
इथं मला होम बेक्ड कुकीजचा पण स्टॉल एक असायचा, तो खूप आवडला होता. तिथून आम्ही कुकीज घेतल्या होत्या. आज मला तो दिसत नाहीये बहुतेक.
फ्लोअर पॉवर, फ्लोअर पॉवर.
कुठला आहे का?
हा,
Okay, flour power, right right, आहे तिथे. मला वाटलं आज नाहीये. आणि आज वांगी दिसत नाहीयेत, आपण तिकडे आहेत का बघूयात. आवी वांगी म्हटलं आपल्याला इथं घेता येतील आज.
करायचं.
आणि पालेभाज्या सुद्धा लाल माठ वगैरे बऱ्याच प्रकारच्या असतात ज्या आपण खातो त्या. शेपू असते, कोथिंबीर, पुदिना.
शेपू मिळाली.
हे हनीचा तर नेहमीचाच आहे स्टॉल. इकडे माणसं मस्तपैकी खात पीत बसलेले आहेत.
ओके.
पॉपकॉर्न वगैरेचा पण स्टॉल असतो, ते पण आपण बघूयात. बेल पेपर, पॉपकॉर्न. आणि इथं आल्यावर भारतीय खूप दिसतात. इथं आसपास भारतीय मोठ्या प्रमाणात राहतात, त्यामुळं या बाजारात भारतीय येतातच येतात. रताळी वगैरे आहेत, आईस्क्रीम आहे इकडे. ब्रेडचा पण एक स्टॉल असायचा बघ बिल्व, हे सुद्धा मला यावर्षी नवीन वॅफलचं नवीन आलेलं दिसतंय.
आईस्क्रीमचं पण नवीन आहे.
आईस्क्रीम वॅफल स्टॉल वाढलेत यावर्षी. नट्सचं काहीतरी दिसतंय आणि लांबपर्यंत आहे ते, एवढ्यापर्यंत कुठे होते कधी?
हे पोर्कचं.
हा, मीठ वगैरे पण आहे, बरोबर.
हे पण नवीन आहे. हे पण केटल कॉर्न पण नवीन आहे.
हा, ऑलरेडी आहेत आपल्याकडं. भाज्या बघूयात आपण. भाज्या मला हो, हे एवढी लाईन नव्हतीच या साईडला.
अरे किती वाढलंय.
खूप वर्षांनी आपण <laughs> एखाद्या ठिकाणी आल्यावर कसे बदल झालेले दिसतात तसे आम्हाला दिसतात.
तांदळी नाही ना?
नाही,
दाबायचं म्हणजे ते येतंय बघ असं. तुला मी फिरवून देतो.
इथला हा तलाव सुद्धा खूप सुंदर आहे, खूपच छान आहे. इथं आपण बोटिंग सुद्धा करू शकतो. आपण रेंटवर बोट घेऊ शकतो आणि आपलं आपलं पेडल बोट चालवत बोटिंग करता येतं. आता आम्ही जागा शोधतोय की कुठेतरी मस्तपैकी बसूयात आणि मी तुम्हाला तो माझ्या जो आठवणींचा लेख आहे तो वाचून दाखवते. इथं एक या तलावाच्या पलीकडं दिसतात बेंच, आपल्याला कोणी डिस्टर्ब नाही करणार, आपण तिकडे जाऊन बसूयात. आपले एक सबस्क्रायबर भेटले या बाजारात आणि मला इतकं छान वाटलं. अ, ते तर इस्लामपूरचे होते, म्हणजे कराडच्या अगदी जवळचे, आणि त्यांनी ओळखलं, ते जवळ आले, बोलले, खूपच छान वाटलं. जेव्हा तुमच्यापैकी कोणी असं अचानक भेटतं ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. इथं ते त्यांच्या मुलीकडे आलेले होते आणि आमच्या जवळच्याच सिटीमध्ये राहत होते, राहत आहेत. तर मी त्यांना सांगितलं घरी येऊन जा वगैरे. अ, मी तुम्हाला म्हटलं तसं की मला तुम्हाला माझी एक आठवण सांगायची आहे जुनी. दोन हजार वीसमध्ये मी एक लेख लिहिला होता, त्यावेळी कोविड सुरू होता आणि कोविड सुरू असताना मी फेसबुकवर लिहायला सुरुवात केली. तर सुरुवातीला अगदी म्हणजे आता चार वर्ष झाली या गोष्टीला, चार वर्ष होऊन गेली, तेव्हा लिहिलेला हा लेख आहे आणि बाजाराशी संबंधित आहे. मला आणि आवीला दोघांना सुद्धा बाजारात जाणं, ताज्या ताज्या भाज्या आणणं किंवा फळं आणणं या गोष्टी खरंच खूप आवडतात. अ, एखाद्या गोष्टीचं ऑब्सेशन असतं आपल्याला शॉपिंगचं वगैरे, तसं आम्हाला त्या भाज्यांच्या खरेदीचं आणि फळांच्या, फ्रेश फळांच्या खरेदीचं खूपच ऑब्सेशन आहे. कुठे दिसलं ना तर आम्ही संधी सोडत नाही तो बाजार करण्याची. तर ह्या लेखाचं नाव आहे बाजार.
तुझं गाव कुठलं असं कुणी विचारलं तर पटकन कराड तोंडात येतं, जे की अर्ध सत्य आहे. मी मूळची पाटण तालुक्यातल्या ढेबेवाडीची. आमचं गाव बाजाराचं गाव. आजूबाजूची खेडीच्या खेडी लोटलेली असायची मंगळवारी ढेबेवाडीत. मंगळवारचा बाजार म्हणजे नुसती गजबज गजबज गजबज. सकाळी साडेसहा पासूनच ताडपत्रीच्या राहुट्या ठोकायला सुरुवात. गाव म्हणजे एक सरळ सरळ रस्ता फक्त. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकानं मांडायची लगबग चालू झाली की बाजार चालू झाल्याचा फील यायचा. आमचं होतं किराणा दुकान, एकदम फेमस. गिरायकांना उभं राहायला जागा नसायची. म्हणून मग मंगळवारी दुकानासमोरच्या मोकळ्या जागेत मोठा लाकडी बाकडा टाकून सुटं गोडतेल विकण्यासाठी सेपरेट स्टॉल लावलेला असायचा. आमच्या दुकानाशेजारी एका रिबीनवाल्याचं रंगीबिरंगी दुकान लागायचं. त्याच्या शेजारी चणे फुटाणे, चिरमुरे भेळवाला, त्याच्यानंतर मग ओळीनं भाजीवाले, त्यांच्या मागं सुकट बोंबीलवाल्यांचा घमघमाट. आमच्या दुकानासमोरच साखराबाई खेळणी मांडून तिचं दुकान सजवायची. तिच्या काचेच्या पेटीतले ते नकली सोनेरी दा दागिने भुरळ घालायचे. तिच्याकडेला एक डोळा नसलेला भजीवाला गरम गरम भजी मिरच्या दिवसभर तळत असायचा. तिथून थोडं खाली गेलं की छोट्या कापडी पिशव्यात विकायला आणलेली घरची कडधान्य, अस्सल वासाचा लालसर इंद्रायणी तांदूळ शेतकरी उन्हापावसात डोक्यावर काळ्या छत्र्या धरून विकत बसलेले असायचे. या सगळ्यांच्या जागा एकदम फिक्स, नावावर करून घेतल्यासारख्या. भरल्या बाजारातून वाट काढत शाळेला जाणं हा एक टास्कच की. तरीही नजर जाईल तिथवर उसळ उसळलेली ती रंगीत गर्दी, सगळ्यांचं बोलणं मिक्स होऊन कानावर येणारा कोलाहल, रापलेल्या बायकांच्या भाजी विकतानाच्या आरोळ्या, भारी वाटायचं सगळंच. वेगळाच माहोल. शाळेच्या वाटेवर मधोमध असलेल्या मरियाईच्या देवळामागं भरलेल्या कोंबड्या बकऱ्यांच्या बाजारातनं जाताना मला भीती वाटायची आणि वासानं किळस पण यायची. त्यांनी शिंगचोच मारली तर तिथून पळत जायला लागायचं. योगायोगानं मंगळवारी सुट्टी असली तर मात्र मज्जाच मज्जा. आम्ही दुकानातून हलायचो नाही. आठाणेवाली दूध कुल्फी फक्त तेव्हाच मिळायची. दिवसभरात एकदा तरी दोन रुपयाची तीन भजी पोटात जायचीच. दुकानासमोरच डोंबारी कोंबड्याचा ड्रेस घालून नाचायचा. त्यावेळी त्याचा हेवा वाटायचा. दुःख कळण्याचं वय नव्हतं. एक हनुमान बहुरूपी आणि पोतराज बरोबर दुपारी हजर व्हायचे. त्यांना लांबूनच बघून मी घाबरून दुकानातल्या तंबाखू ठेवलेल्या कपाटात लपून बसायचे. भरल्या बाजारातनं वशा बोकडाची म्हणजे भल्या मोठ्या जून बोकडाची एक चक्कर व्हायचीच. घाणेरडा वास मारत भाजीच्या टोपल्यात तोंड घालत मस्तीत फिरणारा तो बोकड दर बाजारात एकाला तरी ढुशी देऊन डोळवायचाच. एकदा आमच्या उषा काकूचाही नंबर लागला होता. मावळतीला बाजार विरळ विरळ होत संपायचा. झुंबड घरी परतायची. लाईट हमखास गेलेली असायची. बत्तीच्या उजेडात मम्मी काकू स्वयंपाक करायच्या. पप्पा, काका आणि आप्पा माझे आजोबा पैसे मोजत असायचे. बाजार संपल्यावर मातीत शोधून शोधून गोळा केलेला रंगीत बांगड्यांच्या काचांचा मण्यांचा खजिना मी दिदीला दाखवत असायचे. जेवणं झाली की आप्पांनी हळूच आणून ठेवलेली दोन कलिंगडं बाजाराचा शेवट गोड करायची. थंडीच्या दिवसात दुकानासमोर मोठी पोरं शेकोटी पेटवायचे आणि आम्हाला बारक्या पोरांना तिथं जराही जागा न देता सासू आणा सासू आणा म्हणजे वाळलेलं गवत असं म्हणत पिटाळायचे.
मग आम्ही बाजारातनं बाजारात फेकलेले बॉक्स, खराब टोपल्या, सासू सगळं गोळा करून जाळ फुलवणार आणि आमच्या कष्टावर हात शेकणार हे. डोळे पेंगुळायचे, झोप लागल्यावरच खरा बाजार संपायचा. आम्ही गाव सोडलं. तिथल्या धरणामुळं आजूबाजूची गावं पण उठली, खेडोपाडी दुकानं झाली. पहिल्या इतकी गजबज नसते मंगळवारची असं ऐकलं होतं. परवा भावकीतल्या एका भावाला मेसेज करून म्हटलं, आपल्या बाजाराचा फोटो पाठव की मला लिहायचं आहे त्यावर. त्याचा रिप्लाय आला, बाजार नाही भरत आता. यावर काय बोलू, मी फक्त बॅक अरो टच केला. तर अशी ही माझी बाजाराची आठवण. जेव्हा जेव्हा बाजार हा शब्द डोळ्यासमोर येतो तेव्हा तेव्हा हा बाजार जसाच्या तसा माझ्या डोळ्यासमोर आजही उभा राहतो. आणि त्या बाजारातून मी खालून जी सुरुवात करते चालायला ते अगदी वरपर्यंत, बाजार जिथं संपायचा तिथपर्यंत एक चक्कर मारून तरी येतेच येते. खूप आवडायचा मला आमचा बाजार, खूपच, अजूनही आवडतो. आणि हाच असं नाही, कुठल्याही गावात समजा गेला आणि तिथं आठवडी बाजार असला की हमखास तिथं खरेदी करावीशी वाटते. म्हणून तर इथं आल्यावर पहिल्यांदा मी शोधलं होतं की आमच्या आसपास असा शेतकऱ्यांचा बाजार कुठे भरतो. तर प्रत्येक सिटीत असा बाजार असतो, समरमध्ये असतो असं समजलं होतं. आणि इथं सेंटेनियलला मी पहिल्यांदा इथल्या शेतकऱ्यांचा बाजार बघायला आले होते. छान वाटलं होतं, आजही तितकंच छान वाटतंय. आणि तुमच्याशी हे सगळं शेअर करून तर अजून छान वाटतंय. मला ऐकायला आवडेल की तुम्ही कुठल्या गावातून आहात, तुमच्या इथं आसपास असे बाजार अजूनही भरतात का, तुम्ही तुमच्या बाजाराविषयीच्या काही आठवणी आहेत का, मला कमेंटमध्ये खरंच ऐकायला आवडेल. आता सात वाजत आलेले आहेत, आमची जेवणाची वेळ झाली. हो, आम्ही खूप लवकर जेवतो सकाळीसुद्धा आणि संध्याकाळीसुद्धा. तर आता जेवणार आणि मग घरी जायचं. तुम्हाला आवडला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.